नमस्कार मित्रांनो, चैतन्य food ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरला मी आलोय आणि अनिकेत सर आपल्याबरोबर आहेत. तर बऱ्याच वेळा सोशल मीडियामध्ये आपण chakli मेकिंग मशीनविषयी बघितलं असेल, व्हिडिओसुद्धा बघितले असतील. पहिल्यांदा कंपनीविषयी माहिती घेऊया. सर, केव्हा ही कंपनी चालू केली आणि काय सुरुवात होती या कंपनीची?
या कंपनीची सुरुवात तशी तर आम्ही केली आहे 2016 साली, बट he machine आम्ही 2019 सालीपासून बनवायला लागलो. आणि मी आणि माझे पार्टनर जे आहेत पवन शेटे, तर आम्ही दोघांनी मिळून हे स्टार्ट केलं, या मशीनचं मॅन्युफॅक्चरिंग स्टार्ट केलं आणि आम्हाला खूप अप्रतिम प्रतिसाद मिळाला. तर आम्ही विचार केला की अजून हे लोकांपर्यंत पोहोचवायचा आमचा प्रयत्न आहे.
तर खूपच मस्त आणि एक कॉम्पॅक्ट वाटते ही मशीन. तर आता कशी ही वापरायची, त्याचबरोबर किती रुपयाला आहे, सगळी माहिती आपण याच्याबरोबर घेऊया.
तर ही मशीन आहे chakli कुरडई मशीन म्हणतो आपण. या मशीनमध्ये 6 प्रकारचे पदार्थ बनतात, जसं आहे chakli, कुरडई, मुरुक्कू, पट्टी पापड, स्टिक्स, इडियप्पम असे 6 ते 7 प्रकारचे पदार्थ या मशीनमध्ये बनतात. तर मशीनमध्ये तुम्हाला जे आहे 4 प्रकारच्या डाय मिळतात, स्पॅनर वगैरे मिळतं आणि क्लॅम्प्स वगैरे मिळतात. तर ॲक्सेसरीज मशीनसोबत मिळतात. तर ही मशीन जी आहे तुमची सगळ्या प्रकारचे chakli बनवते. भाजणी chakli, राईस chakli, साबुदाणा बटाटा chakli, गहूची chakli आणि मैदा chakli, सगळ्या प्रकारच्या chakli या मशीनमध्ये बनतात. तर यामध्ये जे आहे जसं की हे वेगवेगळ्या प्रकारच्या डाय आहेत. तर ही आपण चकलीची डाय घेतोय. तर चकलीची डाय आपण सिम्पली असं इथे दोघांच्या मध्ये हा रबर लावणार, हा इथे डाय ठेवणार आणि हे क्लॅम्प आहे. क्लॅम्प आपण सिम्पली असं चेंज करू शकतो. तर कोणताही पदार्थ वेगवेगळा बनवायचा आहे तर आपल्याला या प्रकारे आपण हे डाय बदलू शकतो.
आणि या पट्टीपासून याची उंची ॲडजस्ट करता येते काय?
हो हो, याच्यामध्ये हे गॅप आणि या डायमधला गॅप ॲडजस्ट करता येतो, तो इथून ॲडजस्ट होतो. म्हणजे एखाद्याची जाड chakli आहे, बारीक chakli आहे, तर हे गॅप आपण कमी जास्त करू शकतो.
कमी जास्त करता येते.
येस, कुरडई असेल, येस येस येस.
आणि तशाच पद्धतीने हे पण बसवायचे.
आता समजा की कुरडई असेल तर आपण 1 इंचाचा गॅप ठेवतो, chakli असेल तर 10 mmचाच गॅप ठेवतो.
बरं,
तर इथून जे आहे स्पॅनर दिलेले आहेत मशीनसोबत, तर हे तुम्ही वन टाईम जे आहे इथून एक तर हा गॅप वाढवू शकतात, म्हणजे ह्या डायमधला गॅप कमी वाढेल आणि जर अँटी क्लॉकवाईज फिरवलं तर डायमधला गॅप कमी होईल.
कमी होईल.
भाजणी chakli बनवताना सर्वप्रथम आपण भाजणीचा जो आटा आहे तो ह्या मळणी मशीनमध्ये टाकतो. 5 किलोची याची कॅपॅसिटी आहे. याच्यामध्ये सगळ्यात पहिले आपण भाजणी मळून घेतो या मशीनद्वारे. 5 किलो कॅपॅसिटी या मशीनची. 5 ते 10 मिनिटामध्ये तुमचा सगळा आटा याच्यामध्ये मळून होतो. तर हे बेसिकली हे मळल्यानंतर आपण हे chakli मशीनमध्ये टाकून त्याची chakli बनवणार आहे. हे अर्धा HPचं याची मोटर आहे आणि 10 मिनिटामध्ये 5 किलोचं तुमचा आटा याच्यामध्ये मळून होतो.
आणि किंमत काय याची?
याची किंमत आहे 19,000 रुपये.
जे पीठ आहे भाजणीचं आपण हे मशीनमध्ये टाकतोय. या हॉपरमध्ये 2 ते 2.5 किलोचं पीठ तुम्ही याच्यामध्ये टाकू शकतात आणि हे कंटिन्युअस टाईप आहे. हॉपरमध्ये जसंही पीठ कमी झालं की तुम्ही वरतून टाकत राहू शकतात आणि ही मशीन chakli बनवेल. आता भाजणी आटा आपण टाकल्याच्या नंतर इथून जे आहे हे पॉवर ऑन बटन आहे. जसं इथून आपण पॉवर ऑन करणार तर इथे डिजिटल डिस्प्ले आहे, HMI touch display. इथून आपण सगळी जशी चकलीचं तुमचं किती वेट असायला पाहिजे किंवा किती साईज असायला पाहिजे ते इथून सेटिंग करू शकतो आपण. आता इथे सिलेक्ट रेसिपीमध्ये जाऊन आपल्याला जसे 6 प्रकारचे पदार्थ बनतात या मशीनमध्ये. आता आपण हे चकलीवर जाऊया. चकलीमध्ये आपल्याला सेंटर गॅप असतो, जसं की chakli चा सेंटर गॅप भरलेला पाहिजे असेल तर ती सेटिंग आहे, किती राऊंडची chakli बनवायची ती सेटिंग आहे. त्याच्यानंतर गॅप बिटवीन राऊंड म्हणजे चकलीची बांधणी किती टाईट असायला पाहिजे किंवा लूज असायला पाहिजे, हे सगळे सेटिंग्स इथं आहेत. मशीन स्पीड पण इथून सेट करता येते. इथून आपण अपडेट सेटिंग केल्याच्या नंतर ही मशीन सेट होईल आणि इथून आपण हे स्टार्ट बटन प्रेस करणार. जसं स्टार्ट बटन प्रेस केलं की आपल्याला इथं chakli बनायला इथे आपली सुरुवात होईल. जसं की आता आपण बघितलं याच्यावर chakli बनवलेली आहे 3.5 राऊंडची. याच्यामध्ये 2 राऊंड, 2.5 राऊंड, 3, 3.5, 4 जेवढ्या पाहिजे तेवढ्या राऊंडची chakli आपण बनवू शकतो. जसं बऱ्याच जणांचं पॅकिंग ठरलेलं असतं की माझ्या या पॅकिंगमध्ये एवढ्या साईजमध्ये chakli बसलेली पाहिजे किंवा मला 15 ग्रामची पाहिजे, 13 ग्रामची पाहिजे, तसं एक्झॅक्ट ग्राम वाईज इथं सेटिंग करून आपण chakli बनवू शकतो याच्यामध्ये. आणि यामध्ये परत 2 मोड आहेत, एक कंटिन्युअस मोड आहे. कंटिन्युअस मोडमध्ये chakli जी आहे पहिल्यापासून शेवटपर्यंत बनवेल, परत पहिल्या पोझिशनला बनवेल. आणि कंटिन्युअस मोड जर ऑफ ठेवला तर एक ट्रिप बनवून ते ऑटोमॅटिकली मशीन स्टॉप होऊन जाईल. असे दोन्ही ऑप्शन्स या मशीनमध्ये आहेत.
ओके, आता हे एवढ्या चकल्या याच्यावर झालेल्या आहेत आणि काढून घेतलं की परत हे कंटिन्यू चालू राहणार.
हां,
मग ह्याचं हे मोठं ट्रेवाला पण येते मशीन?
कंटिन्युअस चालू राहील. आणि यामध्ये ट्रे साईज फिक्स राहते, पण टेबलची जी chakli बनवायची जी स्पीड आहे ती कमी किंवा जास्त करू शकतो आपण.
हां हां, कमी जास्त करू शकतो. बरं,
म्हणजे आपल्याला स्लो स्पीडवर बनवायची chakli, जसं तुमची तळायची स्पीड स्लो असेल तर मशीन स्लो स्पीडवर चालवू शकतात.
ओके
तुमच्याकडे तळणं फास्ट असेल, तळायच्या स्पीडला चकलीची मशीनची स्पीड मॅच करू शकता तुम्ही.
ओके, ठीक आहे.
जसं की इथं आपण आता 3.5 राऊंडची chakli बनवली होती, आता 3.5 राऊंडच्या ऐवजी 3 राऊंडची chakli बनवायची आहे तर आपण हे 3 इथं सेट करून ओके करणार, अपडेट सेटिंग करणार, इथं सक्सेस लिहून येईल. म्हणजे आता ही मशीन 3 राऊंडची chakli बनवेल. तर आपण बघूया आता 3 राऊंडची chakli बनवते मशीन.
तर आता साधारण किती याच्यामध्ये प्रोडक्शन होतंय दिवसाला आणि कशी चालू राहते मशीन आणि ह्याचं किती खर्च येतो ह्या मशीन?
हां, ह्या मशीनमध्ये तुम्ही एका तासाला 8 किलोपर्यंतची, 7 ते 8 किलो chakli आरामात बनवू शकतात. आणि तुम्ही कंटिन्युअस चालवायचं तर हे 10-12 तास, अगदी 16 तास पण मशीन चालू शकतात. मशीनसोबत 1 इयरची वॉरंटी येते. आणि ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं बेनिफिट म्हणजे खूप कॉम्पॅक्ट साईजमध्ये आहे, खूप स्मॉल इन साईज आहे.
ओके
म्हणजे जिथं पुण्या मुंबईमध्ये जिथं फ्लॅट सिस्टममध्ये लोक राहतात, chakli बनवतात, त्यांना असतं की बाबा आता तुम्ही मशीन चालू आहे आपली, तर इथं कोणत्याच प्रकारचं व्हायब्रेशन किंवा नॉईज नाही आहे, काहीच नाही आहे, अगदी खूप आवाज नाहीच आहे बिलकुल.
ओके, आवाज नाही.
तर मग हे कॉम्पॅक्ट असल्यामुळे, आवाज नसल्यामुळे, व्हायब्रेशन नसल्यामुळे हे कस्टमरसाठी खूप बेनिफिट होतं. आणि मशीन प्लस पोर्टेबल आहे, तुम्ही एका रूममधून दुसऱ्या रूममध्ये घेऊन जाऊ शकतात आणि कुठेही प्रोडक्शन याचं करू शकतात.
ओके, आता हे टेबलवर ठेवायला येते का? कुठल्या पण टेबलवर किंवा खाली ठेवता येते?
हो, तुम्ही कोणत्याही टेबलवर, जमिनीवर किंवा तुम्ही टीपॉयवर ठेवून chakli बनवू शकतात किंवा तुमचं किचन ओटा असेल त्याच्यावर ठेवून तुम्ही chakli बनवू शकतात.
काम करतो.
आणि याला ऑपरेट करण्यासाठी फक्त एकच व्यक्ती हवा आहे. जसं आता की हे मशीन chakli बनवते तर आपल्याकडे ह्याच्याकडे लक्ष द्यायची गरज नाही आहे. फक्त आपल्याला जसं की chakli बनवता बनवता तुम्हाला वाटलं की काढायचं आहे, तर जसं की एखादी उलटणी आहे, तुम्ही असं हे chakli याच्यावरून उचलू शकतात. अशी chakli उचलून तुम्ही ट्रेमध्ये ठेवू शकता. जसं हे अशी chakli उचलली तशी chakli तुम्ही कोणत्याही चमच्यानी इझिली उचलू शकते किंवा याच्यावर एक ट्रे ठेवू शकतो आपण, त्या ट्रेवर पूर्ण chakli बनेल आणि ते ट्रे उचलून आपण बाजूला ठेवणार. तर या प्रकार
मग आणि काटे पण भरपूर चांगले पडतात, म्हणजे जनरली मशीनवरच्या याला काटे पडत नाहीत असं लोकांचं मत असतं.
हां पडत नाही, बरोबर. तर याच्यामध्ये खूप साऱ्या कस्टमरचं असं मत असतं की मशीनच्या चकलीला काटे येत नसतात, पण असं काही नाही आहे.
चकलीला काटे.
तुम्ही बघू शकता एकदम काटेदार chakli आहे. आणि प्लस आम्ही काय करतो, कस्टमरला त्यांच्या डिझाईननुसार कस्टम डाय सुद्धा तयार करून देतो. बऱ्याच जणांचे 10-15 वर्षाची लेगसी असते की आम्हाला याच प्रकारचा डाय पाहिजे, साईज पाहिजे, तर त्या प्रकारचं डाय किंवा साईज जशी ही डाय आपण बनवतो तर त्यांच्या प्रकारे आपण हे बनवून देऊ शकतो, जसं त्यांची रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे.
बोला.
जसं की आपण इथं कोणतं ट्रेही वापरू शकतो. जसं इथं आपण एक ॲक्रेलिकचं ट्रे ठेवलेलं आहे एकाच सोबत सगळ्या उचलण्यासाठी चकले. जसं यामधला जो गॅप ट्रे ठेवल्यामुळे कमी झाला, तसं इथून आपण जसं इथून हे फिरवून आपण काय करू शकतो, तो गॅप ॲडजस्ट करू शकतो. म्हणजे डायमधला आणि ट्रेमधला गॅप जो आहे ॲडजस्ट करू शकतो. कोणाचा ट्रे 2 mm असेल, कोणाचा 5 mm, कोणाचा 10 mm, त्या प्रकारे आपल्याला हे ॲडजस्ट करता येईल.
इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशन किती येते आणि खर्च किती आहे मशीनचा?
याचं बघा इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशन आहे, जर कंटिन्युअस 3 तास आपण जर मशीन वापरतोय तर 3 तासामध्ये जवळपास तुमचं 24 ते 25 किलोच्या आसपास chakli बनेल. आणि 24-25 किलो chakli बनायला आपल्याला 1 युनिटचं इलेक्ट्रिसिटी लागतं. 3 तासामध्ये 1 युनिटची इलेक्ट्रिसिटी आणि 1 युनिट 10 रुपये जर पकडलं आपण तर बेसिकली 25 किलो chakli तुम्हाला बनवण्यासाठी 10 रुपयाचा खर्च लागेल याच्यामध्ये. आणि याच्या वाईज जर आपण बघितलं, जसं एक लेडीज आहे ती एका दिवसामध्ये 15 ते 20 किलो chakli जास्तीत जास्त बनवते. बट आता ही मशीनवर तीच लेडीज जर या मशीनवर काम करत असेल तर 70 ते 80 किलो chakli बनवू शकते. म्हणजे तिची प्रोडक्टिव्हिटी ऑलमोस्ट 4 पटीने वाढू शकते. एकच लेडीज जे आहे प्रोडक्शन तुमचं 10-15 किलोच्या ऐवजी डायरेक्टली 70-80 किलोपर्यंत यामध्ये बनवू शकतात. याच्यामध्ये जनरली ऑर्डर दिल्याच्या नंतर 1 ते 2 दिवसात आम्ही डिस्पॅच करतो. जसं तुम्ही इथं बघताय आमच्याकडे मशीन रेडी स्टॉक असतात. तुमची ऑर्डर आल्यावर आम्ही विदिन 1 or 2 डेजमध्ये इथून डिस्पॅच करतो मशीन.
ऑल ओव्हर
ऑल ओव्हर इंडियामध्ये आपले मशीन जातात आणि इंडियाच्या व्यतिरिक्त 8 ते 10 कंट्रीजमध्ये सुद्धा आपण मशीन दिलेले आहेत. UK आहेत, मलेशिया आहे, ऑस्ट्रेलिया आहे, साऊथ आफ्रिका आहे, अशा 10 कंट्रीमध्ये आम्ही मशीन दिले आहेत आणि इंडियामध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मशीन आपल्या चालतात.
काय किंमत आहे आणि पाठवायची कॉस्ट वेगळी आहे का?
हो, याच्यामध्ये जे आहे 90,000 मशीनची प्राईज आहे. एक वर्षाची पूर्ण A to Z spare पार्टची warranty मिळते एक वर्षाची. आणि यामध्ये तुम्हाला जे ऑल ओव्हर इंडिया पूर्ण जे ट्रान्सपोर्टेशनची कॉस्ट आहे 2000 रुपये आहे. पूर्ण इंडियामधून कुठेही ऑर्डर करत असेल तर आम्ही 2000मध्ये त्यांच्यापर्यंत डिलिव्हर करू शकतो आपण. जसं की आता हे ट्रे आपण यूज केलेला आहे, जसं चकली पूर्ण झाली की आपण हे ट्रे घेऊ शकतो आणि इथे दुसरा ट्रे आपण ठेवू शकतो आणि परत मशीन आपली ॲटोमॅटिकली स्टार्ट होऊन जाईल. जसं की आमची कंपनी आहे सी ब्रोज SYNCHROMECH food machines, Chikalthana MIDCमध्ये आपली कंपनी आहे. आम्ही चकली मशीनचं पूर्ण प्रशिक्षणसुद्धा देतो आणि ज्यांना मटेरियलचा डेमो घ्यायचा असेल, इथे येऊन चकली बनवून बघायची असेल तर तुम्ही डेमोसाठी सुद्धा येऊ शकतात. तर आमचा पत्ता आहे चिकलठाणा MIDC, Chhatrapati Sambhajinagar आणि मोबाईल नंबर आहे 8446633405 आणि अजून एक आहे 8668409430. या दोन्ही नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि आजपर्यंत आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये 700 ते 800पेक्षा जास्त युनिट्स आम्ही दिलेले आहेत आणि ते सक्सेसफुली मशीन वापरत आहेत. तर तुम्हालाही बिझनेस ग्रो करायचा असेल, डेमो घ्यायचा असेल तर तुम्ही येऊ शकतात, मशीन डेमो बघू शकतात.
सिंगल नोझलचा मशीनचा डेमो पाहिलेला आहे. आता आपण फोर नोझलचा मशीनचा डेमो बघणार आहोत. त्याच्यातली तुम्हाला सिंगल नोझल आणि फोर नोझल मशीनमधला फरक सांगणार आहे मी आता. याच्यामध्ये सिंगल नोझलमध्ये हाफ HPची मोटर आहे, याच्यामध्ये 1 HPची मोटर आहे. हिंदुस्तान ग्रेडची तुम्हाला मोटर मिळणार आहे. यासोबत या मशीनमध्ये एका वेळेस 4 चकल्या मिळणार आहे. जसं की तुम्ही बघताय आता एका वेळेस 4-4 चकल्या, यामुळे तुमचं प्रोडक्शन हे 4 पटीने वाढणार आहे. ऑलमोस्ट तुमचं याचं प्रोडक्शन जाणार आहे 20 ते 25 किलो हे तासाला प्रोडक्शन देणार आहे तुम्हाला. आणि मशीनच्या साईजमध्ये तुम्ही बघाल तर साईजमध्येही फरक जास्त काही नाही आहे, फक्त वजनामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. याच्यामध्ये 75 किलो वजन होणार आहे, तिथे की सिंगल नोझलचं मशीन आहे 42 किलो वजन. दुसरा सेकंड मेजर डिफरन्स असणार आहे की याच्यामध्ये हॉपरची कॅपॅसिटी आहे ऑलमोस्ट 4 to 5 kg, त्या मशीनच्या हॉपरची कॅपॅसिटी आहे 3 kg, बरोबर आहे. आणि यामध्येही तुम्ही दिवसाला पर डे प्रोडक्शन तुमचं 200 to 250 kg, म्हणजे 200 किलो तर 250 किलोपर्यंत तुम्ही याच्यामध्ये प्रोडक्शन काढू शकता ह्या मशीनमध्ये. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला यामध्ये एका ट्रेवर तुम्ही 16 चकली, 24 चकली, 8 चकली हव्या तशा तुम्ही चकल्या ॲडजस्ट करू शकता, तुमच्या इथं प्रोग्राममध्ये ॲडजस्ट करू शकता. या मशीनची किंमत आहे 1,75,000 रुपये. या मशीनसोबत तुम्हाला हा डायचा सेट कम्प्लिटली मशीन मिळणार आहे, याचा टूल किट मिळणार आहे आणि 2 डाई मिळणार आहे. याला कंपल्सरी तुम्हाला मशीनला आर्थिंग देणं कंपल्सरी आहे. जिथे तुम्ही प्लग इन करणार आहे तुमचा पिन, तिथे तुम्हाला आर्थिंग असणं कंपल्सरी आहे.
आज आपण आता हा भाजणी मशीनचा डेमो बघत आहोत. याला रोस्टिंग मशीन किंवा भाजणी मशीनही म्हणतो आपण. आपण चकली बनवण्यासाठी तांदूळ, चणा डाळ, उडद डाळ, मूग डाळ ह्या चारही प्रकारच्या डाळी आणि तांदूळ हे रोस्ट करतो. तर रोस्टिंगसाठी हे खूप जास्त बेनिफिशियल आणि चांगलं सोयीस्कर मशीन आहे. यामध्ये कोणतीही चणा डाळ, उडद डाळ करपल्या जात नाही, काही नाही, एकसारखी भाजल्या जाते किंवा तांदूळही तुम्ही फिजिकली बघू शकताय एकसारखा भाजला जाईल. कोणतीही डाळ असू द्या, काही असू द्या, नॉईज नाही, कमी जागेत 10 किलो याची कॅपॅसिटी आहे. 10 किलोचं 10 किलो तांदूळ तुमचा हा साधारणतः अर्ध्या तासात भाजला जाणार आहे. तांदूळ, डाळी हे सगळं भाजलं जाणार आहे. तर ह्या मशीनमध्ये काहीच नाही, बेसिक ऑपरेशन आहे. तुम्हाला याच्यात गॅसचा सप्लाय द्यायचा आहे, तुमचं घरचं सिलेंडर आहे तो सप्लाय द्यायचा आहे फक्त, आणि एक अर्धा HPची मोटर आहे. या अर्ध्या HPच्या मोटरवर तुमचं हे सगळं मशीन चालतंय आणि सोयीस्कररित्या चालतंय. जसं तुम्ही बघताय एकदम
स्पीड कमी करायला तर एकदा एकदा
नाही, आता याची जी स्पीड आहे याची फिक्स स्पीड आहे, याची फिक्स स्पीडवर आहे. स्पीड अशी मेंटेन केलेली आहे आपण ह्या मशीनची की तुमचं कोणतीही डाळ किंवा हे राईस आहे जळणार नाही, करपणार नाहीये.
काय किंमत आहे याची?
याची किंमत आहे 10 किलोची किंमत आहे 33,000 रुपये.
33,000.
जसंही तुमचं भाजणी भाजल्या गेलेली आहे, मशीन मधलं मटेरियल जे आहे, जसं तुमचं तांदूळ डाळी काढायचं आहे ते पण सोपं आहे. याला जो हँडल दिलेला आहे एक साईडला, तो तुम्ही ओढून हा पलटी पूर्ण मारायचा आहे, तर तुमचा जो काय तांदूळ डाळी आहे हा तुमचा पूर्ण असा व्यवस्थित निघेल. फ्रायर मशीन आहे आता हे फ्रायर मशीनमध्ये आपण 15 लिटर, आता हे 30 लिटरचं फ्रायर आहे. त्या 30 लिटरच्या फ्रायरमध्ये तुम्ही ही माझी जाळी आहे, इलेक्ट्रिकल बेस्ड फ्रायर आहे, हीटर आहे याच्यामध्ये, तुम्ही यामध्ये बघू शकता ऑन ऑफचा स्विच आहे. इथं दोन याच्यात दोन हीटर असल्यामुळे तुम्हाला इथं टेम्परेचर सेट करू शकताय तुम्ही आणि टायमरही सेट करू शकतात. हा टायमरचा अलार्म आहे, टायमर ऑन ऑफही करू शकता तुम्ही. त्यानंतर चकल्या तळून झाल्यानंतर याच्यामध्ये तुम्ही ही जाळी वर करून जे तेल आहे ते तेलही नितळू शकता याच्यामध्ये. अशा प्रकारे तेल नितळू शकता तुम्ही, तुम्हाला झाऱ्याची गरज पडणार नाही. खाली हीटर आहेत अशा. जसं आता आपला चकलीचा डेमो झालेला आहे, तळण्याचाही डेमो झालेला आहे. सगळ्यात शेवटचा म्हणजे तुमचं तळल्यानंतरही पॅकिंग करताना जे तेल हाताला लागतं किंवा पॅकेटमध्ये तुमचं तेल उतरतं त्यालाही ऑप्शन आपल्याकडे आहे. हे ऑइल ड्रायर मशीन आहे, विथ स्पीड कंट्रोल आहे, ज्यात तुमचा जो डाऊट आहे की तुमच्या चकल्या तुटणार, तर याच्यात बिलकुल चकल्या तुटणार नाही, 100% चकल्या तुमच्या ओकेच निघणार आहेत. तर त्याचा आपण लाईव्ह डेमो घेणार आहोत.
याला स्पीड कंट्रोल दिलेला आहे आपण. हा स्विच ऑन करायचा आहे. तर तुम्ही बघताय आता हा जो स्पीड घेतोय, पिकअप घेतोय, हा स्लोली स्लोली घेणार, त्यामुळे तुमच्या चकल्या ब्रेक होणार नाहीये. आता तुम्हाला जसा तेल काढायचं असेल तर इथून तुम्ही स्पीड वाढवायची हळूहळू. तुमची याची ही स्पीड वाढली की हा ड्रम स्पीडनी फिरायला चालू होणार जोराने. जसं जसं तुमचा स्पीड वाढणार, साधारणतः ही जी तुमचं आहे 1.5 ते 2 मिनटं फिरवायचं आहे. 1.5 ते 2 मिनिटानंतर तुमचं हे तेल निघणार आहे. आणि मग तुमचा जो पॅकिंग करताना जो तुम्हाला प्रॉब्लेम यायचा की तेल उतरायचं, तो प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही तळल्यानंतर डायरेक्ट याच्यात टाका आणि पॅकिंगला चालू करू शकता तुम्ही. तुम्हाला जे काही 4-4 5-5 तास वेटिंग करावं लागायचं तेल निथळण्यासाठी, हे मशीन घेतल्यावर तुम्हाला तो वेटिंगचा पिरियड कमी होणार आहे. डायरेक्ट तुमचं पॅकेजिंग चालू करू शकता तुम्ही. 2 मिनटं झालेले आहेत. आता हे स्विच ऑफ केलेलं आहे आपण. स्विच ऑफ केल्यानंतर तुम्ही बघा रिझल्ट. कोणतीही chakli ब्रेक झालेली नाहीये. हे 10 किलोचं कॅपॅसिटीचं मशीन आहे. तुम्ही याच्यात 10 किलो chakli टाकू शकतायत. आता आपण तुम्हाला मी तेल दाखवतो कसं निघतंय. हे जे आहे याला हँडल आहे, हे तुम्हाला प्रेस करायचं आहे. हे पहा, हे अशा प्रकारे तेल निघतं तुमच्या यातून. यामध्ये टिल्टिंग करू शकतायत आणि तुम्ही हाताने चकल्या काढावं लागतात. याच्यामध्ये अजून एक व्हेरियंट आहे जो की ज्यामध्ये स्टँडिंग मॉडेल म्हणतो आपण याला, रेग्युलर मॉडेल. यामध्ये ह्या बास्केटमध्ये तुम्ही चकल्या टाकल्यात की हा बास्केट तुम्ही आरामशीर काढू शकता. ह्या अशा प्रकारे यात तुम्ही चकल्या काढू शकता. या अशा दोन व्हेरियंट आहे आपल्याकडे, दोन्ही व्हेरियंट तुम्हाला अवेलेबल मिळतील. दोघींची किमतीमध्ये, ह्या किमतीमध्ये साधारणतः तुम्हाला 4000 रुपयाचा फरक जाणवेल. ह्या मशीनची किंमत जाते तुम्हाला 46,000, ह्या मशीनची किंमत जाते तुम्हाला 42,000 रुपये.
तळल्यानंतर आपण बघू शकतो इथे आपण chakli तळलेली आहे आणि असं व्यवस्थित काटेदार chakli आपल्याला इथे बघायला मिळते. आपण 3 राऊंडची chakli बनवली आहे.
भाजणी भाजायची मशीन, रोस्टिंग मशीन आहे सगळ्या सेटअप. त्यानंतर दुसरी मशीन आहे आटा चक्की, जे तुम्ही पीठ दळू शकताय, यात मॉडेल आहे. त्यानंतर 5 किलोचा आटा मिक्सिंग आहे, 10 किलो आहेत, सगळ्या व्हरायटी अवेलेबल आहे सेटअपमध्ये. तिसरा मशीन आहे आपल्याकडे chakli machine, ज्यात तुम्ही automatic machine सगळा डेमो पाहिला आहे, chakli machine आहे. पाचवी मशीन येते आपली फ्राईंग मशीन, ज्याच्यामध्ये तुम्ही युनिफॉर्मली तळू शकतात, सगळ्या गोष्टी होऊ शकतात. त्याच्यानंतर सहावी मशीन येते तुमची लास्टची, ही ऑइल ड्रायरची मशीन. या सगळ्या मशीनचा सेटअप तुम्हाला छत्रपती संभाजीनगरमध्ये अवेलेबल होईल आपल्या SYNCHROMECH सिब्रोज कंपनीमध्ये. आणि सध्याच्या ह्या दिवाळी 2024मध्ये सध्या आपली ऑफर आहे. सगळ्या मशीनची कॉस्टिंग कम्युलेटिव्ह जर पकडली तर 2,40,000 रुपये आहे. तुम्ही दिवाळीमध्ये बुकिंग करणार असाल 2024च्या दिवाळीमध्ये तर हे तुम्हाला सगळं पॅकेज जे आहे 2,20,000मध्ये अवेलेबल होईल आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये. धन्यवाद.
तर अनिकेत सर आणि पवन सर आपल्याबरोबर होते आणि खूप छान पद्धतीने त्यांनी डेमो दाखवला.
स्वतः इंजिनिअरिंग झाल्यानंतर हे दोघं मित्रच आहेत, एकाच कॉलेजमध्ये शिकलेले आहेत. इंजिनिअरिंग केल्यानंतर नोकरी न करता त्यांनी व्यवसायाकडं वळाले आणि खूप मस्त अशी कंपनी त्यांनी उभी केलेली आहे आणि अनेक व्यावसायिकांना त्यांनी मदत केलेली आहे अशा पद्धतीचे हे टेक्नॉलॉजी देऊन. आणि एक कॉलेजचा प्रोजेक्टमधून याची सुरुवात झाली आणि आता एक मोठा बिझनेस तयार झालेला आहे. चैतन्य food ब्लॉगकडून आणि सगळ्या आपल्या प्रेक्षकांकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आता chakli तुम्ही बघू शकता इथं तयार झालेल्या आहेत, एकदम कुरकुरीत आणि खमंग अशी chakli, जशी हातावर तयार केली जाते तशीच chakli या ठिकाणी तयार होते. मस्त आहे.